बैल आहे सर्जा नावाचा, की त्या बैलाचे डोळे लपलप करायचे अजिबात थांबत नाहीत. आणि तुम्ही पाहिलं असेल, सेमीचा ज्यावेळेस राऊंड चालू होता आणि हा राऊंड पळत असताना हा निंबाळकर सरांचा सर्जा आणि बकासूर बैल ज्यावेळेस अंतिम रेषेकडे चालला होता, त्यावेळेस मी अगदी प्रामाणिकपणे बघत होतो की प्रेक्षकांचे डोळे पाण्यानं भरले होते. या बैलाला फक्त एकच सांगायचे आहे त्या धान्याला, खरं तर एक शब्द आहे, आले देवाजीच्या मनात तेथे कोणाचे चालेना. भगवंताला निंबाळकर सरांचं प्रेम आवडलं म्हणून भगवंत घेऊन गेला. या सर्जाचं एकच मत आहे, भले माझे मालक गेले असतील पण इथून पुढं माझ्या मालकासाठी मी सतत पळत राहीन आणि माझ्या मालकाचं नाव इथून पुढं प्रत्येक मैदानावरती करेन. हेच या बैलाकडून आजच्या मैदानाचा आपण सेमी फायनल पाहिल्यानंतर, त्याचा राऊंड पळाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दिसून आले. इथं जे सगळे प्रेक्षक आहेत त्यांचं प्रेम आणि या मुक्या प्राण्यांचा खेळ असाच अजरामर राहावा आणि निंबाळकर सरांना या खटावच्या मैदानात सर्व बकासूर प्रेमी आणि सर्जा प्रेमींचं प्रचंड प्रेम राहावं आणि भावपूर्ण श्रद्धांजली अशीच राहावी हीच मी विनंती करतो. धन्यवाद.